नवी मुंबईच्या खाडीकिनारी फ्लेमिंगो पक्ष्यांचं दर्शन. नवी मुंबईच्या खाडीकिनारी फ्लेमिंगो पक्षाचं दर्शन घडत आहे. नवी मुंबई शहरात अनेक ठिकाणी पाणथळ आहेत, त्या ठिकाणी फ्लेमिंगो पक्षी नवी मुंबईकरांना पाहायला मिळत आहेत. नवी मुंबईतील चाणक्य पॉइंट खाडी किनाऱ्यावर हजारोंच्या संख्येनं फ्लेमिंगो पक्षी आले आहेत. त्यामुळं खाडी किनारा अशा फ्लेमिंगोच्या गुलाबी रंगानं न्हावून गेलाय. हे दृश्य पाहण्यासाठी अनेक पर्यटक इथं गर्दी करत आहेत. या पक्ष्यांचं रूप आणि सौंदर्य निहाळण्यासाठी पक्षीप्रेमींनी गर्दी केली आहे. तसेच नवी मुंबईतील लहान मोठ्या पाणथळ जागांवर मोठ्या संख्येनं फ्लेमिंगो पक्ष्यांचं आगमन झालंय.
अ, मॅम, फ्लेमिंगो नवी मुंबईमध्ये आलेले आहे, ते पर्यटन स्थळ म्हणावं लागेल.
हो.
कसा आनंद आहे तुम्हाला?
खूप आनंद वाटतो. खूप छान वाटतं बघायला इकडे आल्यावरती.
हं, हं.
संध्याकाळ एकदम छान वाटते.
हं.
खूप खूप जास्त असतात. संध्याकाळी एक परफेक्ट वेळेला आलात तर तुम्हाला चांगला व्ह्यू मिळतो.
हं. येस.
आणि जेव्हा ते फ्लाईट वगैरे घेतात, रिलॅक्स मोडमध्ये असतात, डिस्टर्ब नाही करायचं त्यांना, लांबनं बघायचं, फोटोज पाहिजे तर काढायचं.
हं. हं. हं.
एन्व्हायरमेंट क्लीन खूप ठेवायला पाहिजे ॲक्च्युली त्यांच्यासाठी.
येस.
जर आपल्याला आवडतं आहे त्यांना बघायला तर एन्व्हायरमेंट क्लीन ठेवणं खूप गरजेचं आहे.
हं. हं.
आणि
ॲक्चुअली बोलतात की फ्लेमिंगो सिटी नवी मुंबईला ओळखलं जातं, पण त्या पद्धतीचं आहे का म्हणजे एन्व्हायर्नमेंट किंवा स्वच्छता वगैरे?
नाही, खूप डेव्हलप करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
हे बोटीचे वगैरे सगळे ती लोकं म्हणजे असं ते आवरली बेसिसवरती करतात, पण ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर ते डिस्टर्ब करतात, कारण ते त्यांच्यामधनं जातील किंवा साईडनी पण जातील, मग ते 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 म्हणजे लाईक उडून जातात.
हं. हं. येस. उडून जातं.
त्यांना रिलॅक्सेशनसाठी काही मिळत नाही इथे. सो जेवढं लांबून बघता येईल आपल्याला आणि जेवढं क्लीन एन्व्हायरमेंट ठेवता येईल.
हं.
आता हे बघा, माणसं येतात, खाणार, बघून जाणार, पिशव्या इकडे तिकडे टाकणार.
बघून जातो. फे फेक.
एन्व्हायरमेंट फ्रेंडली नाहीच आहे. सो जर आपल्याला जेही काय आवडतं आहे ते आपण जोपासलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपणच प्रयत्न करायला पाहिजे खूप सारे.
अ, तुमचं नाव?
शिवानी, शिवानी देशपांडे.